नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल बोरगुडे, IPL biological प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील गिरणारे या गावात आलेलो आहोत. येथे आपल्याला वेलवर्गीय पिका दिसू राहिलं, आपल्याला वालाचं हे पीक आहे. तर याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही वेलवर्गीय पिकांमध्ये आपल्याला जो प्रॉब्लेम येतो, जी फुलधारणा किंवा फुलापासून फळामध्ये रूपांतर होण्यासाठी थोडीशी अडचण येते पावसाळी वातावरणामध्ये तरी. याच्यानंतर तुमचा हिवाळा पडेल, धुई पण पडेल, त्याच्यामध्ये आपल्याला अधिक त्याचा प्रॉब्लेम येतो. तर आता ह्या फुलामधून आपल्याला फळामध्ये रूपांतर करण्यासाठी आपल्याला जो महत्त्वाचा घटक लागतो, खतांमध्ये महत्त्वाचा घटक जो लागतो तो म्हणजे आपल्याला फॉस्फरस. तर फॉस्फरसमध्ये बरेचसे शेतकरी आपले फॉस्फरसयुक्त खतांचा वापर वॉटर सोल्युबल तसंच बल्क फर्टिलायझरमध्ये वापर करत असतात. पण ते खत बऱ्यापैकी तुमचं 30-40% हे झाडाला उपलब्ध होतं. तर ते पूर्ण खत आपल्याला उपलब्ध करायचे. तसेच जमिनीतील फॉस्फरस पण लेवल चांगली आहे, ती पण आपल्याला बऱ्यापैकी तिचं विघटन करून ते झाडांपर्यंत आपल्याला पोचवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला माध्यम कोणतं? तर त्यासाठी आपल्याला माध्यम आहे मायक्रोरायझा. मायक्रोरायझा म्हणजे बऱ्यापैकी तुमचा जास्तीत जास्त फॉस्फरस अपटेक करण्याचं माध्यम हे मायक्रोरायझा आहे, जेणेकरून आपल्या पांढऱ्या मुळांची पण वाढ करतं ते आणि मायसिलियम नावाची जी बुरशी ती मुळांना लागून आपलं फॉस्फरस पण वाढवते. तर त्याच्यासोबत आपल्याला काय करायचं आहे, एक आपल्याला काय घ्यायचं आहे PSB म्हणजे तुमचं फॉस्फेट सोल्युबलाइज बॅक्टेरिया, त्यासोबत आपल्याला एकत्र द्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला हे दोन्ही माध्यम आपला फॉस्फरस हा अति वाढवतील आणि आपलं फुलधारण्याचं प्रमाण अति वाढून तसेच फुलधारणेतून आपल्याला फळधारणा पण योग्य ती होईल. त्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या IPL कंपनीचा आपल्याला VAM HD एकरी 100 ग्रॅम, तसेच Phosphocea HD एकरी आपल्याला 50 ml ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करून ड्रीपद्वारे द्यायचे किंवा त्याची आळवणी करायची, जेणेकरून आपला फॉस्फरस जास्त प्रमाणात झाडाला अपटेक होईल, फुटवा, फळांची संख्या, फुलांची संख्या अधिक वाढेल. हे आपल्याला ड्रीपद्वारे किंवा आळवणी सोडायचे. धन्यवाद.